साहेब आले ना, ते काय साहेब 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 आले ना. हो.
हां सर, काय घटना घडली होती?
अ, दिनांक तीस तारखेमध्ये एक अ, मुलाने अंत्यविधी करण्यात आलेला होता. स- सदर अंत्यविधीमध्ये त्याची आई व वडील असे दोघां व नातेवाईक सर्वजण हजर असतावेळेस अंत्यविधी करण्यात आलेला होता. क- काल रोजी येऊन त्याच्या आईने अ, एक संशय व्यक्त केला की अ, सदर प्रकरणामध्ये काही अ, घातपात झाल्याचा संशय त्यांना वाटलेला होता. त्या अनुषंगाने मग आज रोजी सदरचं प्रेत हे अ, दफन केलेलं असता वेळेस अंत्यविधी केलेला होता. तर ते आपण अ, तालुका दंडाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी यांना स्पॉटवर बोलून अ, आपण ते प्रेत बाहेर काढून त्याच्यावर पी एम करण्यात आलेला आहे.
मुलाचं नाव काय आहे सर?
आर्यन. अ, आरोपी सध्या हे अकस्मात मृत्यू दाखल के करण्यात आलेला आहे.
सर, याच्यामध्ये आरोपी अटक केले का?
अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
का नाव सर मुलाचं?
आर्यन आर्यन भातसोडे.